नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाअंतर्गत सुरू असलेल्या प्रथम वर्ष इंजिनिअरिंग या तांत्रिक पदवी अभ्यासक्रमाच्या प्रवेश प्रक्रियेचे ऑनलाईन अर्ज भरणे व तपासणी झाल्यानंतर राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाने उमेदवारांची अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध केलेली आहे. अंतिम गुणवत्ता यादीतील उमेदवारांना महाविद्यालयाचे विकल्प अर्ज निवडण्याची उमेदवाराच्या लॉग इनमधून सुरू होत आहे. आज आपण उमेदवारांच्या लॉग इनमधून कशा पद्धतीने विकल्प अर्ज भरायचे आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर ऑलरेडी रजिस्टर किंवा रजिस्टर कॅन्डिडेट लॉग इन या बटनवरती क्लिक करावे. प्रथम उमेदवारांनी राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाच्या प्रवेश प्रक्रियेच्या संकेतस्थळावरील प्राप्त झालेले युजर नेम व पासवर्ड नमूद करून लॉग इन करावे. त्यानंतर खाली दिलेल्या साइन इन या बटनवरती क्लिक करावे. उमेदवाराचे लॉग इन झाल्यानंतर उमेदवाराने डाव्या बाजूमध्ये फिल एडिट ऑप्शन या लिंकवर क्लिक करावे किंवा डॅशबोर्डवरील Proceed to fill option form या बटनवरती क्लिक करावे. त्यानंतर उमेदवारास विकल्प अर्ज भरायचे एकूण 4 टप्पे दर्शविले आहेत. त्यातील प्रथम टप्पा शॉर्टलिस्ट your option. प्रत्येक टप्प्यामध्ये View Personal Information and Important Instruction हे बटन दिलेले आहे. यामध्ये उमेदवारास ऑनलाईन अर्ज भरताना नमूद केलेली उमेदवाराची वैयक्तिक माहिती तपासता येईल. तसेच आवश्यक सूचना इथे दिलेल्या आहेत, तर त्या सूचना काळजीपूर्वक वाचून घ्याव्या. त्यानंतर सिलेक्ट कोर्स नेम, ज्या कोर्समध्ये तुम्हाला प्रवेश घ्यायचा आहे त्या कोर्सचे नाव इथे निवडावे. त्यानंतर सिलेक्ट युनिव्हर्सिटी, तर इथे आपल्याला युनिव्हर्सिटी सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचा आहे, अन्यथा ऑल हे ऑप्शन सुद्धा सिलेक्ट करू शकतो. त्यानंतर इन्स्टिट्यूट स्टेटस डिटेल आपल्याला इथे भरायचं आहे. तर प्रथम सिलेक्ट इन्स्टिट्यूट स्टेटस, तर आपल्याला इथे स्टेटस निवडायचा आहे. त्यानंतर सिलेक्ट इन्स्टिट्यूट ऑटोनॉमी स्टेटस, त्यानंतर सिलेक्ट इन्स्टिट्यूट मायनॉरिटी स्टेटस, त्यानंतर सिलेक्ट TFWS status. त्यानंतर खाली दिलेल्या सर्च इन्स्टिट्यूट या बटनवरती क्लिक करायचे आहे. वर नमूद केलेल्या पर्यायांप्रमाणे विकल्पांची यादी दर्शविली जाईल.
त्यानंतर यादीतील जे विकल्प उमेदवारास शॉर्टलिस्ट करायचे आहे त्या विकल्पांसमोरील सिलेक्ट या ऑप्शनमध्ये क्लिक करायचे आहे. त्यानंतर खाली दिलेल्या ॲड सिलेक्टेड ऑप्शन या बटनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर your shortlisted option म्हणून उमेदवाराने निवड केलेल्या सर्व विकल्पांची यादी उमेदवारास दर्शविली जाईल. त्यानंतर जर शॉर्टलिस्ट केलेले ऑप्शनपैकी एखादा ऑप्शन जर डिलीट करायचा असेल तर त्यासमोरील डिलीट या कॉलमवरती क्लिक करावे आणि त्यानंतर डिलीट सिलेक्टेड ऑप्शन या बटनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर खाली दिलेल्या सेव्ह अँड प्रोसीड या बटनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर दुसरा टप्पा म्हणजे सेट your preferences. Shortlist केलेल्या सर्व ऑप्शनचे प्रेफरन्स नंबर उमेदवारास या टप्प्यात सिलेक्ट करायचे आहे. प्रेफरन्स नंबर्स उमेदवारास काळजीपूर्वक सिलेक्ट करायचे आहे. त्यासाठी प्रथम क्रमांकाचा जो विकल्प उमेदवारास प्रथम क्रमांकास ठेवायचा आहे त्या विकल्पासमोरील सेट प्रेफरन्सच्या चेकबॉक्सवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर जसजसे चेकबॉक्सवरती क्लिक कराल तसे तुमचे प्रेफरन्स नंबर्स यादीमध्ये ॲड होत जातील. जर तुम्हाला यादीतील एखादा प्रेफरन्स नंबर बदलवायचा असेल तर तुम्ही पुन्हा एकदा त्या चेकबॉक्सवरती सिलेक्ट करून अनचेक करू शकता किंवा रिसेट माय प्रेफरन्सेस या बटनवरती क्लिक करून तुम्ही पुन्हा एकदा प्रेफरन्सेस सेट करू शकता. याप्रमाणे काळजीपूर्वक उमेदवारांनी काळजीपूर्वक प्रेफरन्सेस सेट करायचे आहे. त्यानंतर खाली दिलेल्या सेव्ह अँड प्रोसीड या बटनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर तिसरा टप्पा म्हणजे ऑप्शन फॉर्म समरी. या टप्प्यात उमेदवाराने दुसऱ्या टप्प्यात सेट केलेले प्रेफरन्स नंबरप्रमाणे सर्व विकल्पांची यादी उमेदवारास दर्शविले जाईल. जर या यादीमध्ये उमेदवारास एखादा विकल्प नव्याने जोडायचा असेल किंवा सिलेक्ट केलेला प्रेफरन्स नंबरची अदलाबदली करायची असेल तर त्यासाठी तीन पर्याय इथे दिलेले आहेत. त्यातील सर्वात प्रथम म्हणजे इन्सर्ट चॉईस कोड. जर उमेदवारास एखादा विकल्प नव्याने जोडायचा असेल तर आपल्याला खालील माहिती भरायची आहे. तर प्रथम सिलेक्ट युनिव्हर्सिटी, आपल्याला इथे युनिव्हर्सिटी सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर सिलेक्ट इन्स्टिट्यूट, इन्स्टिट्यूट सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर चॉईस कोड सिलेक्ट करायचा आहे.
त्यानंतर प्रिफरन्स नंबर इन्सर्ट करायचा आहे. त्यानंतर खाली दिलेल्या इन्सर्ट चॉईस कोड या बटनवरती क्लिक करायचे आहे. Choice code added successfully. आणि 4 नंबर या प्रिफरन्सला नव्याने ॲड केलेला प्रिफरन्स या यादीमध्ये जोडला जाईल. त्यानंतर जर उमेदवारास एखादा विकल्प क्रमांक माहिती असेल तर तो डायरेक्टली यादीमध्ये सुद्धा ॲड करू शकतो. त्यासाठी इन्सर्ट चॉईस कोड डायरेक्टली या बटनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर उमेदवारास माहिती असलेला choice code enter choice code या टेक्स्ट बॉक्समध्ये ॲड करायचा आहे. त्यानंतर प्रिफरन्स सेट करायचा आहे. त्यानंतर खाली दिलेल्या इन्सर्ट चॉईस कोड या बटनवरती क्लिक करायचे आहे आणि 5 या प्रिफरन्स नंबरला नव्याने जोडलेला विकल्प यादीत दर्शविला जाईल. त्यानंतर सेट केलेला प्रिफरन्स नंबरची जर उमेदवारास अदलाबदली करायची असेल किंवा एखादा प्रिफरन्स नंबर पहिल्या क्रमांकावर आणायचा असेल तर त्यासाठी मूव्ह चॉईस कोड हा पर्याय या ठिकाणी दिलेला आहे. जर तुम्हाला कुठल्याही क्रमांकाचा विकल्प पहिल्या क्रमांकावर आणायचा असेल तर त्यासाठी select preference number to which you want to move यावर पहिला क्रमांक सिलेक्ट करावं व select choice code to which you want to move तो विकल्प आपल्याला येथे निवडायचा आहे आणि त्यानंतर मूव्ह चॉईस कोड या बटनवरती क्लिक करायचे आहे. तुम्ही इथे बघू शकता, जो विकल्प चौथ्या क्रमांकावर होता तो पहिल्या क्रमांकावरती आलेला आहे. त्यानंतर खाली दिलेले सेव्ह अँड प्रोसीड या बटनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर प्रिफरन्स गिव्हन बाय you अशी यादी तुम्हाला दर्शविली जाईल, तर ती यादी विद्यार्थ्यास चेक करून घ्यायची आहे. जर उमेदवारास प्रेफरन्स चेंज करायचा असेल तर चेंज प्रेफरन्स या बटनवरती क्लिक करून प्रेफरन्स चेंज करायचा आहे. अन्यथा तुम्ही रिसेट माय प्रेफरन्स या बटनवरती क्लिक करून रिसेटसुद्धा करू शकता. त्यानंतर सर्व प्रेफरन्सप्रमाणे सर्व विकल्पांची यादी एकदा नमूद केल्यानंतर चेक करून घ्यायची आहे. त्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड या बटनवरती क्लिक करायचे आहे. यानंतर शेवटचा टप्पा म्हणजे कन्फर्म your option form. या टप्प्यावर देखील तुम्हाला तुमचे ऑप्शन फॉर्म तुमच्याद्वारे निवडले गेलेले सर्व प्रिफरन्सेस तुम्हाला या स्क्रीनवरती दाखवले जातील. ते पुन्हा एकदा तपासून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर proceed to confirm your option form या बटनवरती क्लिक करायचे आहे.
त्यानंतर तुम्ही लॉग इन करताना नमूद केलेला पासवर्ड तुम्हाला इथे नमूद करायचा आहे. त्यानंतर व्हेरीफाय पासवर्ड या बटनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्ही नमूद केलेल्या भ्रमणध्वनीवर तुम्हाला OTP पाठवला जाईल, तो आपल्याला इथे नमूद करायचा आहे. त्यानंतर खाली दिलेल्या कन्फर्म ऑप्शन फॉर्म या बटनवरती क्लिक करायचे आहे. ऑप्शन फॉर्म कन्फर्म झाल्यानंतर तुम्हाला ऑप्शन फॉर्मची प्रिंट तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर दाखवली जाईल. तर तुम्हाला प्रिंट चेक करून घ्यायची आहे. त्यानंतर प्रिंट ऑप्शन फॉर्म या बटनवरती क्लिक करून तुम्ही तुमच्या ॲक्नॉलेजमेंटची प्रिंट काढू शकता.